नमस्कार, अगतम गतम सुस्वागतम तुमचं माझ्या या एकलव्य चॅनलवरती. कारण की मी चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे, कारण की एकलव्य चॅनल, कारण की एकलव्यचे शब्द माझ्या डोक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे येत असतात, म्हणून मी एकलव्य चॅनल ठेवलेलं आहे. तर चंपित होऊ नका, माझ्या चॅनल म्हणजे बदलून मी नाव ठेवलेलं आहे एकलव्य. तर आज सांगणार तुम्हाला अस्तित्व. माझ्या व्हिडिओमध्ये कायम तर तुम्हाला सांगत असतो मी अस्तित्व, आत्मसन्मान, आत्मविश्वास या शब्द जर तुम्ही जर माझा खरं जर तुम्ही जर विरोधून जर घेतले तर अर्थ जर तुम्ही चांगल्या तऱ्हेने समजून घेतला ना तर तुमच्या शब्द दुसऱ्या शब्दाच्या त्या शब्दावर तुमची जिंदगी चांगलं झालं, तुमचं आयुष्य सुद्धा तुम्हाला सुधारण्याचे प्रयत्न करणार नाही कोणी. एकदम भारी आयुष्य तुमच्या या चार शब्दावर अवलंबून आहे. तर चार शब्दाचा जर अर्थ जर चांगला जर समजून चालण्याचा प्रयत्न केला तर आपला व्हिडिओ अतिशय मोठा होईल. तर आपल्याला एकाच शब्दात तुम्हाला अर्थ सांगणार आहे, ते म्हणजे अस्तित्व. अस्तित्व म्हणजे स्वतःची वेगळी ओळख, स्वतःच काहीतरी करायचं, स्वतःच काहीतरी करायचं, काम आसन, कंपनी आसन, कोणचं जे कामामध्ये तुम्हाला आवड असन ते काम तुम्ही व्यवस्थित करा, त्या कामामध्ये जा, ते काम तुम्हाला कोणत्यामध्ये विचार करा, स्वतःच्या खोलपर्यंत जा, खोल खोलपर्यंत जा, कारण की आपला कोणत्या कामामध्ये आवड ते काम करा, स्वतःची ओळख करा. कारण की लोक स्वतःची ओळख जर नसेल ना तर काय एका टायमाला काहीही होऊ शकतं आहे, काहीही सुद्धा होऊ शकत आहे. कारण स्वतःच्या पायावर स्वतःचं ओळख, स्वतःची आयडेंटिटी, स्वतःचं महत्व, स्वतःचं रुबाब, स्वतःचं कोर्स ते एकामध्ये आपल्या जिच्यामध्ये चालल्या पाहिजे. कारण स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. अस्तित्व, अस्तित्व शब्द म्हणजे सांगावं सांगतो स्वतःची दुसऱ्याची ओळख म्हणजे आपण स्वतःच्या त्याच्यावर राहणार. कारण की लोकांनी म्हणाले बघा, आई आई आणि वडिलाच्या जगावर जगावर जगतो, हा याच्यावर जग, याच्या नावाने जगतो, ह्यो हाय म्हणून हा म्हणजे स्वतःचं अस्तित्व जागा. जर स्वतःची ओळख जर तुम्हाला जर नसेल ना तर ह्या दुनियामध्ये तुम्हाला कोणतंच व्हॅल्यू नाही. तुम्हाला ह्याच पद्धतीने अस्तित्व काय प्रकारे.